जमलेल्या माझ्या कडवट निष्ठावंत शिवसैनिक बांधवानो, भगिनींनो आणि मातांनो, मला तुमच्याकडे बघताना एक समाधान होतंय. किती कोणी फोडाफोडी केली तरीही जो अस्सल शिवसैनिक आहे त्या तटबंदीला चरासुद्धा पडलेला नाहीये. संजय राऊत यांनी आपलं भाषण केलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे आणि बोलताना दोन तीन गोष्टी संजय आपण बोलला त्याचा उल्लेख जरा गमतीने करावा असं वाटतोच. पहिला उल्लेख म्हणजे पंतप्रधानांच्या गंगा स्नानाचा, कारण त्यांनी बुलेट प्रूफ जॅकेट घालून गंगा स्नान केलं असं म्हणतात. मला आठवलं कोणे एकेकाळी मनमोहन सिंगजी पंतप्रधान होते तेव्हा हेच बोलत होते की हे रेनकोट घालून आंघोळ करतात. आता ते रेनकोट घालून आंघोळ करायचे, हे बुलेट प्रूफ जॅकेट घालून गंगा स्नान करतात. ठीक आहे, आनंद आहे. भाविक असतील, श्रद्धाळू असतील, त्यांच्या भावनांना किंवा श्रद्धेला मी काही तडाखा मारत नाही, पण गंगेत डुबकी मारताना आपला रुपया सुद्धा डुबतोय याच्याकडे सुद्धा त्यांचं लक्ष असलं तर बरं. अंबादास, तुम्ही सांगितलं की कवरवरचा हात तुमचा आहे, नक्कीच असणार तो, कारण ज्याच्या हातामध्ये शिवबंधन आहे तो शिवसैनिक कधी इकडे तिकडे जाऊ शकत नाही. आणि मी अनेकदा बोललेलो आहे की लढण्यासाठी तलवार लागते, तलवार पकडायला मजबूत मनगट लागतं, पण त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे मन लागतं. नाहीतर तलवार आहे पण चालवण्याची हिंमत होत नाही. ज्यांनी गद्दारी केली त्यांची मनं मेलेत, नुसते गट राहिलेले आहेत, मनं मेलेत त्यांची. आपण तलवार कोणावर चालवत आहोत हेच त्यांना कळेनासं झालेलं आहे. आणि मग अशा वेळेला तुमच्यासारख्या सगळ्या शिवसैनिकांचं कौतुक नाही करायचं तर काय करायचं? आज सुद्धा सूरज साधा शिवसैनिक आहे, काय दिलं त्याला आपण? म्हटलं असतं तर तो झोकू शकला असता, भाजपमध्ये जाऊ शकला असता, मिंद्याकडे गेला असता. पण जे महाराष्ट्र गीत आपण ऐकलं, दिल्लीचंही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, हे दिल्लीच्या तख्ताला अजून माहिती नाहीये. आत्ताचे जे बसलेत दिल्लीच्या तख्तावर त्यांना माहिती नाही की त्यांचं तख्त हे महाराष्ट्र राखतो, महाराष्ट्रावरती जुलूम केला तर दिल्लीचाही तख्त फोडतो महाराष्ट्र माझा, ही नवीन ओळ आपल्याला लिहावी लागेल.
सगळेच काय तुमचे गुलाम नाही होऊ शकत आणि होणार नाही. गुलामी ही महाराष्ट्राच्या रक्तामध्ये नाहीये. अंबादास सारखा जेव्हा एखादा साधा शिवसैनिक काम करत करत त्यांना मगाशी विचारलं तुम्ही बोलणार ना, कारण हा त्यांचा सोहळा आहे, त्यांच्या कार्य अहवालाचं प्रकाशन आहे. ते म्हणाले नाही, माझी फिल्म आहे, मी काम जे केले माझं कामच बोलतंय, मला बोलण्याची गरज नाही. आणि एक साधा शिवसैनिक कशाला काल परवाकडे आपले रवींद्र माने आले होते, मुद्दामून उल्लेख करतो, रवींद्र माने आपले शिवसैनिक आणि आपल्या पहिल्या 95च्या काळातले मंत्री. आणि मला आमच्या गप्पा चालल्या होत्या, काय होतं कसं होतं, कशी लोकं आता पटकन निष्ठा बदलतात, निष्ठा विकतात, मुळात ती निष्ठा नसतेच. आणि मी त्यांना सहज विचारलं की माने साहेब तुम्ही आलात तेव्हा शिवसेनेत काय व्हायचे होतात? ते म्हणाले मी विशीमध्ये असेल. काय तुम्हाला काय कशासाठी आलात? ते म्हणाले खरं सांगू साहेब, सगळा जो काय जी काय परिस्थिती होती ती बघितल्यानंतर मार खाण्यासाठीच मी शिवसेनेत आलो. का? कारण लढायचं होतं. जो काय अन्याय होत होता तो सहन होत नव्हता आणि मला लढलं पाहिजे. एक भगवा घेऊन शिवसैनिक चाललेला आहे, शिवसेना प्रमुख मार्गदर्शन करतायत, काय मिळेल याची अपेक्षाच नव्हती, आशाच नव्हती. असे त्यांच्यासारखे तुम्ही आणि तुमच्यासारखे अनेक महाराष्ट्रभर काळोखात उड्या मारणारे खूप जण आहेत. पण एक गोष्ट नक्की तुम्हाला माहिती आहे की काळोखात जरी तुम्ही उडी मारलीत तरी काळोख फार टिकणार नाही, कारण आता तुमच्या हातामध्ये मशाल आहे. लोकांना जे वाट चुकलेत त्यांना असं वाटते की एकाच मार्गाने गेलं म्हणजे आपल्याला मोक्ष मिळतो. नाही, अजिबात नाही. महाराष्ट्रावरती अन्याय करून कोणाला मोक्ष नाही मिळणार. काय लावायचं तो सोक्ष मोक्ष आम्ही इकडेच लावू, काय व्हायचं ते होईल, बघू ना आपण. आणि ही जी काय सगळी परिस्थिती आहे, आज संजय आपण सकाळी राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेतली, मला पूर्ण बघायची, पूर्ण व्यवस्थित त्यांनी तो त्यांचं ते जे काही ढोंग आहे बहुमताचं ते फाडून टाकलेलं आहे. कारण हा पराभव कोणालाच पटलेला नाही. आपल्याला जसं पराभव पचलेला नाहीये, पटलेला नाही, तसं त्यांना विजय सुद्धा पटलेला नाहीये. कारण एवढं बहुमत मिळालं तरी सुद्धा मुख्यमंत्री कोण हे ठरवायला एक महिना लागला. मुख्यमंत्री झाल्यानंतर कोणाला काय मिळणार, वाटा तुझा वाटा किती, माझा वाटा किती. त्याच्यानंतर पालकमंत्री पद अजून ठरत नाहीयेत काही ठिकाणची. ही सगळी खेचाखेची करणं याला तुम्ही बाळासाहेबांचे विचार म्हणता आणि बाळासाहेबांचे विचार मानता. मी 23 जानेवारीच्या सभेत जे बोललो होतो की आपले जे हे लाचार सेनेचे जे प्रमुख नेते आहेत, लाचार सेनाच आहे. अरे नेता कसा असला पाहिजे की बघितल्यानंतर प्रेरणा आली पाहिजे. हे कुठले नेते?
हा, म्हणजे डोकं नाहीच आहे, मग दाढी खाजवायची. यांच्याकडे बघून कोणाला प्रेरणा मिळत असेल तर जा बाबा, तुझं भलं हो, भलं हो. पण प्रत्येक वेळेला काही झालं की ते मी 23 जानेवारीला म्हटलं होतं ना, रुसूबाई रुसू गावात जाऊन बसू, डोळ्यातले आसू आता लागले दिसू, ही आता त्यांची हालत झालेली आहे. आणि आज सुद्धा जी काय बातमी सकाळी एकदम सोडून दिली होती की शिवसेनेचे 6-7 खासदार फुटणार, बघा ना, हिंमत असेल तर फोडून दाखवा, फोडून दाखवा. पण आता शिवसैनिकाच्या संयमाचा अंत बघू नका, कारण फोडाफोडी करायला लागलात कधी तुमचं डोकं फुटेल. आणि माझं तर आव्हान आहे, फोडाफोडी करायची असेल ना तर सरकारी यंत्रणा बाजूला ठेवा, पोलीस बिलीस बाजूला ठेवा, ईडी इन्कम टॅक्स सीबीआय बाजूला ठेवा, आणि हिंमत असेल, मर्दाची अवलाद असेल तर माझा एक तरी शिवसैनिक फोडून दाखव, मी तुझं नेतृत्व स्वीकारायला तयार आहे. एक तरी शिवसैनिक फोडून दाखव. पण पैशाची आमिष दाखवायची, अटकेच्या भीती दाखवायची, ईडी इन्कम टॅक्स सीबीआयच्या भीती दाखवायची, अरे कसले तुम्ही मर्द नामर्दाची अवलाद, नकली बापाची अवलादी. संजय राऊत बोलले ते बरोबर आहे, हे नकली बापाची अवलाद आहे, कारण हिंमतच नाहीये. आज संपूर्णपणे देश नाचवून टाकतायत. जे आपल्याला वाटलं होतं की काँग्रेस नको, तेव्हा तो विचार होताच, पण जेव्हा देशाच्या मुळावर कोण येत असेल तर मग देशहितासाठी, देशाला वाचवण्यासाठी आम्ही तर उभे आहोत, पण आमच्यासोबत जे कोण येत असतील येऊ द्यात, पण आम्ही पहिलं देशाच्या देशद्रोह्यांना पहिलं गाडू. सत्तेसाठी, सत्तेच्या साठमारीमध्ये जी लोकशाही तुम्ही मारताय, लोकशाहीचा तुम्ही खून करता आहात, त्या खुन्यापासून माझ्या देशाला आम्ही नाही वाचवणार तर दुसरं कोण वाचवणार? दिल्लीचं तख्त राखतो म्हणजे काय करतो महाराष्ट्र? प्रत्येक वेळेला हिमालयाच्या मदतीला महाराष्ट्र धावतो म्हणजे काय करतो महाराष्ट्र नेमका? त्या डोंगराच्या बाजूला काय डोंगर जाऊन नाही उभा राहत. हे प्रतीक आहेत. हिमालय म्हणजे आपला देश आणि देशाच्या मदतीला सह्याद्री धावतो म्हणजे तुम्ही आम्ही आपली महाराष्ट्रात जन्मलेली ही मराठमोळी माणसं ही जाऊन तिकडे देशाला वाचवतात. अगदी 92-93 साली सुद्धा त्यावेळेला जे काही झालं होतं, जातीय दंगली झाल्या होत्या हिंदू मुसलमानांच्या, मुंबई कोणी वाचवली? शिवसैनिकांनी वाचवली. मग मराठी माणूस हा हिंदू नाहीये. हिंदुत्व सोडलं, हिंदुत्व सोडलं, दाखवा ना मला एक उदाहरण दाखवा की मी जे हिंदुत्व सोडलेलं आहे. हिंदू मराठी माणसाला कोणी हिंदुत्व शिकवायच्या फंदात पडू नये. आणि हे मी वारंवार का सांगतोय, कारण त्यांच्याकडनं वारंवार ज्या अफवा पसरवल्या जात आहेत त्या अफवांना आपल्याला हे तोडावंच लागेल. आज सुद्धा राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेऊन मतदारसंख्या कशी वाढले, एकूण 5 वर्षात 32 लाख आणि 5 महिन्यामध्ये 40 लाख, शक्य आहे? मग हे मतदार आले कुठून? आणि त्याच्यावरती प्रतिक्रिया आपल्या मुख्यमंत्र्यांनी दिली की प्रत्येक वेळेला चुटकुला, बरोबर ना रे? नाही, कुठे उतार आणि कुठे माहीत नाही, चुटकुला. म्हणजे तोच तोच विनोद जर का परत परत सांगितलं तर कोणाला हसायला येत नाही. तुम्हाला लोकशाहीची तुम्ही जी काही हत्या केली ती थट्टा वाटते, तो विनोद वाटतोय. ईव्हीएममुळे ह्या आमचा आक्षेप आता आजच्या पत्रकार परिषदेत ईव्हीएम हा नव्हताच. तुम्ही ज्या बोगस पद्धतीने मतदार घुसवलेत आणि आज तुम्ही जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात इकडे आलेला असाल पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, मी तुम्हाला जे वारंवार सांगतोय की गटप्रमुख, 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 परत तेच तुम्ही म्हणाल की अहो तुम्ही घरी सुद्धा सांगितले, इथे सुद्धा सांगितले, कारण तेच कारण आता समोर होते. कारण फार वर्षांपूर्वी सेशन आपले निवडणूक आयुक्त होते, मुख्य निवडणूक आयुक्त महाराष्ट्रामध्ये आले होते. मंत्रालयात त्यांनी सर्व पक्षांची एक मिटिंग घेतली. मला वाटतं देसाई साहेब तुम्ही असाल, पण मी सुद्धा आलो होतो, मनोहर जोशी वगैरे असतील सोबत, सगळे शिवसेना नेते, आणि आम्ही शिवसेनेच्या वतीने तिकडे गेलो, मंत्रालयात भेट झाली. मग त्यांनी काय करायला पाहिजे, काय करायला नको, ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर चहा पानासाठी आम्ही जेव्हा बसलो तेव्हा मला बाळासाहेबांनी सांगितलं होतं की त्यांना मुद्दामून सांग की माझ्या देशात बांगलादेशी मतदान कसा करू शकतो. मी त्यांना विचारलं की सेशन साहेब हे तुम्ही सांगितलं फार छान आहे, पण मुळामध्ये दुसऱ्या देशातला मतदार बांगलादेशी हा माझ्या देशात येऊन, माझ्या राज्यात येऊन, माझ्या शहरात येऊन मतदान कसा करू शकतो, तिकडे तुम्ही काय करता? त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि मला म्हणाले की एक काम कर, तू त्यांना रेशन कार्ड द्यायचं थांबव. तू म्हणजे राज्य सरकार, मी नाही, नाही तर उद्या परत बातम्या Uddhav Thakare बांगलादेशांना रेशन कार्ड देतात म्हणून, आणि हे वाक्य तोडून हे सुद्धा फिरवतील ते, एवढे नीच आहेत बिनबापाचे. तर थोडक्यामध्ये काय की इथली जी काही यंत्रणा आहे ती रेशन कार्ड देते आणि त्यावेळेला रेशन कार्ड हा एक काय त्यांना एक आधार होता, आता आधार कार्ड हा आधार झालाय. आणि जर का मी चुकीचं बोलत नसेल तर देशभरामध्ये कुठेही आधार कार्ड असलं तर तो कुठल्याही राज्यात गेल्यानंतर तिथल्या प्रतिष्ठित व्यक्तींचं जर का एक ओळखपत्र घेतलं की मी या व्यक्तीला ओळखतो, हा खूप चांगला आहे, बोगस असला तरी चांगला आहे, तरी त्याचं मतदार यादीत नाव नोंदलं जातं. आणि मग तिकडे या प्रश्नाची उकल जी आहे, उत्तर आहे ते असं आहे की लोकसंख्येपेक्षाही मतदार वाढले कसे, कारण हे इतर राज्यातनं आलेले आहेत. त्याच्यानंतर दुसरं त्यांनी असं केलं असं म्हणतात की लोकसभेचा त्यांनी अभ्यास केला, लोकसभा निकालाचा, कोणत्या मतदारसंघात आपल्याला आघाडी मिळाले, कोणत्या मतदारसंघात आघाडी किती मिळाली तरी जिंकू शकत नाही, त्यातले बरोबर त्यांनी ते मतदार हेरले, बाजूच्या वॉर्डात त्यांनी ते नोंदवले आणि मतदान त्यांच्या मतदार उमेदवाराला करून घेतलं आणि जिंकले. नुसतं ईव्हीएम नाही, हे सुद्धा काम आहे.
मग हे काम तपासायचं कोण? हे काम आपण तपासू शकतो. सातत्याने मी जे सांगतोय, मुद्दामून या चॅनल समोर सांगतोय, कारण प्रत्येक मतदाराचं एक कर्तव्य आहे, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याचं एक कर्तव्य आहे की माझ्या मतदार यादीत अचानक हा माणूस घुसलाय, तो कोण आहे, कुठे राहतो. कारण आता जे नोंदले गेलेले मतदार आहेत, गेल्या वेळेला त्यांनी जे काही मतदान केलं असेल, मला नाही वाटत त्यांना सहजासहजी आता वगळता येईल. त्याच्यासाठी खूप मोठा अभ्यास करावा लागेल आणि खूप मोठा संघर्ष करावा लागेल. लोकशाहीची हत्या, लोकशाहीची हत्या म्हणतोय ती हीच आहे की लोकशाही जिकडे तुम्ही माझा पक्ष चोरलात तिकडे लोकशाही चोरलेली दाखवून तुम्ही तुमच्या जितमय्या म्हणून करत असाल तर हा विजय तुमचा विजय नाही, तुमचा पराभव झालेला आहे. पण केवळ सगळ्या यंत्रणा तुमच्या ताब्यात आहेत म्हणून आणि म्हणून जसा तुम्ही माझा पक्ष फोडतात तशीच तुम्ही माझ्या देशाची सुद्धा वाट लावून टाकतात. काय शेवटी करणार काय? आंदोलनं तर झालीच पाहिजेत. मी तर सगळ्यांना सांगतो की एक काम करा, जसं अंबादासने केलं ना जनता दरबार, अंबादास हे काम चालूच ठेवायचं, सगळ्यांना सांगतोय चालूच ठेवायचं, कारण आपण जनतेला बांधील आहोत. मी भाजपला सोडलंय, हिंदुत्व नाही सोडलेलं, राष्ट्रीयत्व नाही सोडलेलं, मी सोडू शकत नाही. पण हिंदुत्वाचा बुरखा पांघरून जर कोणी माझ्या देशाच्या नरडीचा घोट घेत असेल तर त्याला मग मात्र मी कट्टर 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 हिंदू आणि राष्ट्रप्रेमी म्हणून त्याच्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय राहणार नाही, ही शपथ घेऊन आपल्याला बाहेर पडलं पाहिजे. अनेक त्यांनी थापा मारल्या झाले. तुम्ही ग्रामीण भागात आले तर आता इथले समोर माझे बुलढाण्याचे वगैरे लोक दिसत आहेत, बरोबर आहे ना? मराठवाड्यातली आहेत. सोयाबीनला भाव मिळतोय नाही, कापसाला मिळतोय 1 रुपयात पीक विमा, त्याच्यात घोटाळा. तरी आज का काल अमरावतीमध्ये आंदोलन झाले, नाशिकला आंदोलन झालं, सगळीकडे आंदोलन होतंय. कारण एक तर तुम्ही चोरून तुमचा विजय मिळवलाय, पण लोकांचे प्रश्न काय? लोकांचे प्रश्न तसेच आहेत. आणि विरोधी पक्ष नेता जो असतो त्याचं काम हेच असतं की अशी फसली गेलेली जनता असेल आणि सत्तांध झालेले सत्ताधारी असतील तर त्यांच्यामध्ये तो ठाम सह्याद्रीसारखा उभा राहायला पाहिजे की याद राख, माझ्या जनतेवरती अत्याचार केला तर माझ्याशी गाठ आहे. याला विरोधी पक्ष नेता म्हणतात. आणि ते काम अंबादास तुम्ही करतायत, आपले सगळे शिवसैनिक करतायत. 1 रुपयात पीक विमा घोटाळा, त्याच्या पीक विमा योजना, त्याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे. त्याच्यानंतर आत्ताच येताना मी बातमी वाचली की लाडकी बहीण 5 लाख महिलांचे अर्ज आता बाद ठेवलं, अपात्र 5 लाख. मग ते जे काय मतं त्यांना जर का लाडक्या बहिणीने त्यांना विजय मिळवून दिला असेल तर ही लाडक्या बहिणीची फसवणूक नाही तर दुसरं काय होतं? बहिणीने सगळं जाऊन विचारलं पाहिजे. जा, 3-3 भाऊ होते ना, जॅकेट भाऊ, दाढी भाऊ, देवा भाऊ, जा विचारा त्यांना.
तेव्हा काय भाऊ गर्दी झाली होती, मीच तुझा भाऊ, मीच तुझा भाऊ. पण ही सगळी 5 लाख म्हणजे आतापर्यंत 5 लाख महिलांना अपात्र ठरवलेलं आहे. ही बातमी आता ऑनलाईन वाचली मी. मग त्यांना दिलेले पैसे तुम्ही घेणार परत असाल आणि यापुढे जर का लाभ देणार नसाल तर त्यांनी दिलेली मतं सुद्धा तुम्ही तुमच्या पक्षाच्या मतदार यादीतनं किंवा मतदान संख्येतनं वगळणार आहात का? कारण तुम्ही फसवून घेतलेली मतं आहे. अनेक आपला महाराष्ट्र एवढा काही उपराटा नाहीये की कोणी काही केलं तर त्याचे उपकार तो विसरत नाहीये. मी समजू शकतो. आता तुम्ही जे काय अंबादास तुमच्या फिल्ममध्ये फोटो दाखवले साध्या साध्या, कारण एक एक ठिकाणी मी सुद्धा आहे त्याच्यामध्ये. समोर त्या शेतकरी महिला बसल्या होत्या, कामगार महिला, मजूर, शेतमजूर. आणि त्यांना मी विचारलं की काय ताई, तुम्ही आता खुश असाल ना, लाडकी बहीण योजना आलेली आहे. तिने एकीने सांगितले की कसल्यामुळे 1,500 रुपयामध्ये घर चालतो वय. तिच्या बाजूला एक तिचं पोर बसलं होतं, 5-6 वर्ष, 4-5 वर्षाचं असेल. याची ऍडमिशन करायची, याला शिकवायचं, याला शिकायचंय, 1,500 मध्ये काय शिकवणार मी? सुदैवाने तिकडे आपला शिवसैनिक होता, काय त्याचं नाव अंबादास भालेकर. मला म्हणाल साहेब काळजी करू नका, मी करतो काहीतरी. आणि मला वाटतं 15 दिवसात अंबादासनी मला फोन करून सांगितलं की साहेब त्या मुलाला आपण शाळेत ऍडमिशन केली, त्याच्या शिक्षणाचा खर्च आपण करतोय. मग 1,500-1,500 रुपये तुम्ही तेव्हा निवडणुकीच्या तोंडावरती माझ्या बहिणींना, मी लाच म्हणत नाही पण फसवणूक म्हणून केली तुम्ही, ओवाळणी देतो. मग ती बहीण सुद्धा म्हणाली की काहीच नाही तर हा देतोय, मग याला नाही कसं म्हणायचं? दिलं मग, दिली असतील मत, दिली असं माझं म्हणणं नाही, कारण बहीण सुद्धा माझी हुशार आहे, फसवा कोण आणि खरा कोणी ती ओळखते. पण ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्याला आता वाचा फोडली पाहिजे. ठीक आहे, निवडणुका येतात, निवडणुका जातात, हार जीत होत असते, पण ही हार नाहीच आहे. आपण जिंकलेलो आहोत, कारण लोकांच्या मनात आज सुद्धा शिवसेना आहेच आणि आपली शिवसेना आहे. आणि यांना काय वाटतं, जे गद्दार झाले त्या गद्दारांना सांगू इच्छितो, अरे तुम्हाला तानाजी मालुसरे नाही होत आलं, शिवाजी महाराज तर सोडूनच द्या, बाजीप्रभू देशपांडे नाही होता आलं, पण खंडोजी खोपडे व्हायला सोपं असतं. ते खंडोजी खोपडे तुम्ही झालात, सूर्याजी पिसाळ तुम्ही झालेला आहात. आणि लोकसभा निवडणुकीच्या वेळेला ओमराजेंनी एक चांगलं भाषण माझ्यासमोर केलेलं. ओमराजे म्हणाले की सूर्याजी पिसाळ नाव घेतलं आपण काय म्हणतो, खंडोजी खोपडे. मग त्यांना 400 वर्ष झाले तरी सुद्धा गद्दारीचा शिक्का पुसला जात नाही, यांनी काल केलेली गद्दारी यांचा शिक्का कधी पुसला जाणार? शेवटी इतिहास म्हणून इतिहासात तर यांना जागा मिळणारच नाही म्हणा, पण गद्दार म्हणूनच यांची नोंद होणार आहे, तोतये म्हणूनच नोंद होणार आहे. त्याच्यामुळे खंडोजी खोपडे व्हायला खूप सोपं असतं, पण बाजीप्रभू देशपांडे माहिती आहे मी मरणार आहे, पण माझा राजा तो सुरक्षित पोचला पाहिजे, कारण तो जगला तर माझं राज्य, माझी माता भगिनी बांधव सगळे सुरक्षित राहणार आहेत.
तानाजीला सुद्धा माहिती होतं की आपण मरू, पण माझा भगवा मी खाली नाही टेकू देणार. अरे भगवा विकणारी ही नतद्रष्ट अवलाद, तुम्ही काय आम्हाला हिंदुत्व शिकवताय? मरण समोर दिसत असताना सुद्धा लढणारे शिवरायाचे मावळे, त्यांच्यापासून जरी प्रेरणा घेतली तरी मी म्हणेन तुम्हाला शिवबंधन म्हणजे काय असतं ते कळेल. ते त्याला म्हणतात शिवबंधन. तेव्हा काय निवडणुका नव्हत्या. आणि आपल्या नितीन बानगुडे सरांनी ती एक ते सांगतात ना, अफजल खान आल्यानंतर कान्होजी जेधे नाईक त्यांना सुद्धा फरमान आलं. मग तेव्हाचे ते ईडी इन्कम टॅक्स सीबीआयच होतं. अफजल खान आलाय आणि अफजल खानाने खलिता पाठवलं, फरमान पाठवलं की तुम्ही आणि तुमची 5 मुलं गपगुमान आमच्याकडे येऊन सामील व्हा, म्हणजे भाजपात या, नाहीतर सहकुटुंब मारले जाल. आणि मग तो ते फरमान घेऊन पाची मुलांना घेऊन कान्होजी गेले महाराजांकडे आणि त्यांनी सांगितलं अफजल खानाचा खलिता आलेला आहे. महाराजांना माहिती होतं. ते मग त्यांनी असं असं लिहिलेलं आहे. तर शिवाजी महाराज म्हणाले ठीक आहे, मग जा की, तुमचं जर का प्राण वाचत असतील, तुम्हाला का आमदार खासदार नाही तर एसीओ होत असाल, आता 1,94,000 त्या चट्या उचलणाऱ्यांना भाजप एसीओ करतोय, तर जा तुम्ही. आणि तेव्हा कान्होजी जेधे ताडकन बोलले, चिडले ते, ते बोलले महाराज, त्यांनी एक तर तांब्या घेतला, हातात पाणी सोडलं आणि हे सोडलं मी माझं पाणी वतनावरती, हे सोडलं पाणी माझ्या मुलाबाळावर, पण जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत मी तुमच्याशी आणि भगव्याशी प्रतारणा करणार नाही. याला म्हणतात शिवबंधन. याचा अर्थच त्यांना कळणार नाही. आज महाराष्ट्र मारला जातोय, मुंबईचा सत्यानाश करतायत. जे गेले वर्ष 1.5 वर्ष मी बोलतोय, आदित्य बोलतोय, सगळे बोलतायत की आपल्या मुंबईला, जी मुंबई अभिमानाने आपण सांगतो की माझ्या देशाची आर्थिक राजधानी, त्या देशाच्या आर्थिक राजधानीला आता भिकेचे डोहाळे लावले त्यांनी, भिकेचे डोहाळे. संपूर्ण देशात सर्वाधिक कर संकलन करणारं जर का राज्य आणि शहर असेल तर ती आपली मुंबई. जवळपास 35 ते 37% कर संकलन जे काय दिल्ली केंद्र सरकार करतात ना तिकडे बसून, हे त्यातलं एकटी मुंबई 35 ते 37% कर ही आपली एकटी मुंबई देते. आणि अभिमान आहे मला. सुनील, तुम्ही ज्या वेळेला महापौर होता 2012, त्यावेळेला 640 कोटीने आपली महापालिका ही त्रुटीमध्ये होती, तोट्यात होती. मग 2012 ते आत्ता जेव्हा महापालिका विसर्जित होत होती तोपर्यंत संपूर्ण महापालिका सलग जेव्हा शिवसेनेच्या ताब्यात होती तेव्हा 92,000 कोटीच्या मुदत ठेवी किंवा फिक्स डिपॉझिट आपण केल्या होत्या. हा कोस्टल रोड जो केलेला आहे ते यांचं कोणाचं नाही ना, मोदींचा एक पैसा आहे ना, देवेंद्र फडणवीसांचा एक पैसा आहे ना, गद्दारांनी एक पैसा टाकलाय, तो आपल्या मुंबई महापालिकेने टाकलेला पैसा आणि त्यातनं केलेला हे काम आहे.
आणि 90,000 कोटीच्या ठेवी असलेली महापालिका आता त्या ठेवी त्यांनी 80,000 कोटीवर आणल्या. मधल्या एक दीड वर्ष, एक वर्षापूर्वी आपले माननीय पंतप्रधान येऊन गेले आणि त्यांनी सांगितलं, बँक में पैसा रखकर विकास नहीं होता जी. पण आता जो काय विकासाच्या नावाखाली भ्रष्टाचाराचा धुरळा उडालेला आहे, एक तर 90-92 हजार कोटीच्या 80,000 कोटीपर्यंत आणले, आणखीन ते खाली जाणार. पण त्याच्या समोर जवळपास 2,30,000 कोटीपेक्षाही जास्त देणी या नादान सरकारने करून ठेवलेले, 2,30,000 कोटी. आणि मी जर का चुकत नसेल तर सुनील तुम्ही सांगा, दरवर्षी आपल्या मुंबई महापालिकेचा जो काय महसूल आहे तो 40,000 कोटी आहे. त्यातला 30,000 कोटी हा आस्थापनावरती जातो, पगार बिगार सगळ्या याच्यावरती. म्हणजे आपल्या विकासाला 10,000 कोटी मिळतात. आधीच एक 2.25 लाख, 2.5 लाख कोटी यांनी जर का देणं करून ठेवलं असेल तर मोजा ना तुम्ही, पाडा मोजा, 10 एके 10, 10 दोणे 20, 10 त्रिक 30, जवळपास 23 वर्ष ह्या आजच्या कामाची देणी मुंबई महापालिका फेडत बसेल. कोणी केलं हे पाप? कोणाच्या खिशात पैसा गेला? बैंक में पैसा रखकर विकास नहीं होता है तो फिर क्या कॉन्ट्रैक्टर के जेब में पैसा डालकर विकास होने वाला है? अदानीच्या घशात मुंबई घालून विकास होणार आहे? आज सुद्धा आणखीन एक बातमी आहे की धारावीच्या पुनर्विकासासाठी जेवढी जमीन पाहिजे त्याहीपेक्षा अधिक जमीन आणखीन अदानी मागतायत. द्या. त्यावेळेला इंग्रजांच्या काळामध्ये मुंबई आंदण दिली होती, आता तुम्ही अदानीला आंदण देतात. लढणार कोण? उभा कोण राहणार? आणि म्हणून शिवसेनेच्या मुळावरती घाव घालण्याचा प्रयत्न ते करतायत, कारण त्यांना माहिती आहे शिवसेना आहे आणि ज्या शिवसेनेचं प्रमुख पद आहे ना उद्धव बाळासाहेब ठाकरेकडे आहे. बाळासाहेब ठाकरे यांचा पूर्ण इतिहास तुम्हाला माहिती आहे. बाळासाहेबांच्या वडिलांचा इतिहास तुम्हाला नसेल माहिती तर सांगतो की संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये पहिले 5 जे नेते होते त्याच्यात माझे आजोबा होते प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे. त्यावेळेला तेही तुरुंगात गेले होते. आणि अशा घरात जन्मलेला माणूस जोपर्यंत तुमच्या समोर ठामपणे उभा आहे तोपर्यंत मी मुंबई तुम्हाला गिळायला देणार नाही म्हणजे नाही, अजिबात नाही. आणि म्हणून उद्धव ठाकरेला एकटा पाडा. मराठी माणसाची ताकद, बटेंगे तो कटेंगे, हे आपल्याला वाटलं हिंदू मुसलमान नाही, आपल्या मराठी माणसात त्यांनी लावली ही कलागती. म्हणजे चांगल्या संस्था आता मुंबई महापालिका तोडून टाकली, फोडून टाकली जवळपास. हॉस्पिटल्स आता त्याचं खाजगीकरण करायला चाललेत. महापालिकेचे हॉस्पिटल्स आहेत, राज्याचे हॉस्पिटल्स, मग भगवतीचं करणार का? चालत नाही, चालू शकत नाही. मग साधा माझा प्रश्न आहे, महापालिकेचे हॉस्पिटल चालत नाही म्हणून जर का खाजगीकरण करत असाल तर उद्या महापालिका नाही चालत, मग ती अदानीला दिली तर? नाही बाबा, महापालिका चालत नाही कारण आधीच 2.5 लाख कोटींचं डोक्यावरती ओझं आहे, आम्ही नाही करू शकत, देऊन टाका अदानीला. त्या महापालिकेच्या ऑफिसमध्ये काय अदानी बसणार तिकडे?
आणि अशा वेळेला आपलं काम आहे, शिवबंधन काय असतं हे शिवबंधन नुसतं हातात असून चालत नाही, शिवबंधन हृदयात पाहिजे. आणि शिवबंधन म्हणजे या मातीशी आणि आपल्या मातीशी बंधन, त्याला मी म्हणतो शिवबंधन, ते खरं शिवबंधन आहे. आणि मग परत एकदा जेव्हा 1966 साली शिवसेना प्रमुखांनी जो आपल्याला एक मंत्र दिला, मराठा मराठेतर, ब्राह्मण ब्राह्मणेतर, 96 कोळी 92 कोळी, स्पृश्य अस्पृश्य, घाटी कोकणी, असे सगळे भेदाभेद गाडून मराठी माणसाची भक्कम एकजूट बांधा, याला म्हणतात महाराष्ट्र धर्म. आणि हा महाराष्ट्र धर्मच हिंदुत्वाला वाचू शकतो, देशाला वाचू शकतो. आणि हेच तर खरं शिवबंधन आहे. आणि म्हणून तुम्हाला त्या शिवबंधनाची एक जाणीव करून देण्यासाठी अंबादास तुम्ही तुमच्या कार्यक्रमाचं नाव शिवबंधन ठेवलं, त्याच्याबद्दल तुमचं मी खास अभिनंदन करतो. आणि आज जरी माझ्या हातामध्ये काही नसलं देण्यासारखं, तरी हीच तर खरी शिवसेना आहे. जे शिवसेना प्रमुख बोलले होते ते आता आपल्याला राजकारणात करायचंय. नोकऱ्या मागणारे होऊ नका, नोकऱ्या देणारे व्हा. पद मागणारे होऊ नका, पद देणारे व्हा. कारण यांचं आयुष्य जे आहे मिंद्यांचं, अरे काजवा जरी एवढा असला तरी स्वयंप्रकाशित असतो. हे स्वयंप्रकाशित कुठे? यांच्यात तिकडनं टॉर्च मारतात तोपर्यंत दिसतायत. दिल्लीतनं टॉर्च बंद झाला की अंधारात कुठे जातील कळत नाहीत. आणि मग त्यांच्याबरोबर जे गेलेले आहेत त्या काळोखात काय चेंगराचेंगरी होईल काय कळणार नाहीये. यांचं भवितव्य फार बिकट आहे. त्यांना बाकी म्हणजे मी म्हणतो ना की पुण्यामध्ये तो कुठला आता एक तो रोग पसरतोय, GBS, बरोबर ना? कशामुळे पसरतोय? दूषित पाणी. कोण जबाबदार? उत्तर द्यायला कोण आहे? महापालिका आहे. महापालिका विसर्जित झाले, महापौर नाहीये. तुम्ही जे काय मागे म्हणायचं स्टँडिंग की अंडरस्टँडिंग आहोत, तुमच्याकडेच ती पुणे महापालिका होती, भाजपकडेच होती. मग जा तुम्ही त्या नगर विकास खात्यात जे काय तिकडे जे धेंड बसवले ना त्याला विचारा जाब, काय मिळालं नाही का? तू गावात जाऊन बसतो आणि रेडा कापतोस. पुणेकरांना दूषित पाण्यातनं रोग होत आहेत, कोण जबाबदार? कोण? मंत्री नाही तर दुसरा कोण असणार आहे? कारण तुम्ही महापालिका ठेवलेलीच नाहीये. पण हे जाब नाही विचारायचे. पण आम्हाला काय मिळालं तर आम्ही खुश, नाहीतर रुसूबाई रुसू. हे रुसूबाई रुसू सोडा, कारण जर जनता पेटली तर तुमच्या घरात घुसू हे जनता म्हणेल उद्या. आणि अशा पद्धतीने हा जो काय कारभार चाललेला आहे त्या कारभाराला जर उत्तर द्यायचं असेल तर हातामध्ये शिवबंधन आणि भगवा घेऊनच आपल्याला उतरावं लागेल. बाकी बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत, सगळ्याच गोष्टी काय आज मी बोलणार नाही, कारण आजचा मुख्य कार्यक्रम अंबादासच्या कार्य अहवालाच्या प्रकाशनाचा आहे. आणि असं अहवाल प्रकाशन करणारे मला वाटतं शिवसेना हा एकमेव पक्ष असेल.
अगदी नगरसेवक प्रकाशन करतात, शाखा प्रमुख करतात, विभाग प्रमुख करतात. दुसऱ्या पक्षामध्ये कार्यच नाही, अहवाल कसला देणार? तर असेच तुम्ही शिवसेना प्रमुखांचे कट्टर सच्चे शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक काम करत राहा आणि महाराष्ट्र रक्षणासाठी सज्ज राहा, एवढंच सांगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. शिव.